नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा येणारा 6वा हप्ता, याचबरोबर पीएम किसान योजनेचा येणारा 19वा हप्ता, हे दोन हप्ते आता लगेच येणार का, एकत्र येणार का? कारण की मित्रांनो, आताच पीएम किसानचा 18वा हप्ता, याचबरोबर नमो शेतकरीचा 5वा हप्ता केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जमा करण्यात आलेला आहे 5 तारखेला. परंतु आता भरपूर न्यूज पत्रांच्या माध्यमातून आणि भरपूर यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला असं पाहायला मिळालं आहे की नमो शेतकरीचा 6वा हप्ता आणि पीएम किसानचा 19वा हप्ता हा दोन्ही एकत्र येणार. याच्यामध्ये सत्यता किती आहे, खरंच येणार का किंवा येणार असेल तर कोण्या तारखेला येणार, याचबरोबर हे येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणती कामं करायची आहेत, याचबरोबर मागील हप्त्याच्या संदर्भात काय अपडेट आहे, याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर न्यूजपत्राच्या माध्यमातून याचबरोबर भरपूर भरपूर यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून अशी एक चर्चा आहे की आता लगेच विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी, आचारसंहितेच्या पूर्वी आता राज्य सरकार व केंद्र सरकार नमो शेतकरीचा 6वा सुद्धा हप्ता देऊन टाकणार आणि पीएम किसानचा सुद्धा 19वा हप्ता देऊन टाकणार, अशा भरपूर चर्चा आहेत आणि याच्यामध्ये सत्यता किती आहे हीच आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आता कोणतंही जर शासनाच्या माध्यमातून जर पेमेंट तसं करायचं असेल किंवा नमो शेतकरीचा 6वा हप्ता द्यायचा असेल तर राज्य सरकारला मंत्रिमंडळ बैठक घेऊन त्याच्या निधी वितरणाकरिताचा GR काढावा लागतो. जसं की मित्रांनो, आपण जर पाहिलं तर पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याची तारीख जाहीर झाली होती केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि नमो शेतकरीचा अजून काहीच नव्हतं. परंतु नमो शेतकरीसाठी जी काही मंत्रिमंडळाची कॅबिनेटची बैठक होती 30 सप्टेंबरला आणि त्या दिवशी नमो शेतकरी योजनेच्या पाचव्या हप्त्याच्या वितरणाबाबतचा GR काढलेला होता आणि जवळपास 2254 कोटी 96 लाख रुपये निधी पाचव्या हप्त्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून त्या GRच्या माध्यमातून मंजूर केलेला होता. त्यामुळे GR काढला, निधी मंजूर केला आणि त्याबरोबर ती सगळी प्रोसेस झाल्यामुळे पाचवा हप्ता वितरणाचा मार्ग मोकळा झाल्यामुळे जवळपास पीएम किसानच्या 18व्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा पाचवा हप्ता दिला. परंतु मित्रांनो, आता एक कळत नाही आता की नेमकाच 5 तारखेला हप्ता वितरित झाला आणि आज 3-4 दिवस झाले लगेच तो हप्ता कसा काय येऊ शकतो किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून त्याच्यावरती GRच काढलेला नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं कोणतंही अपडेट शेतकऱ्यांनी खरं समजू नये, कारण की जसं तर मी तुम्हाला सांगत आहे की जसं पीएम किसानचाही 19वा हप्ता येण्याची शक्यता दिसत नाही आणि नमो शेतकरीचा सुद्धा 6वा हप्ता येण्याची शक्यता दिसत नाही. तसं जर असेल तर राज्य सरकारला GR काढावा लागतो आणि GR काढल्याशिवाय हे सगळे पैसे वितरित होऊ शकत नाहीत. हे मात्र मी तुम्हाला स्पष्टपणे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु मित्रांनो, आता हे झालं या सगळ्या हप्त्यासंदर्भात. आता आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की जवळपास जे काही आता मागलचा जे काही पीएम किसानचा 18वा हप्ता जो आहे आणि 18वा हप्ता भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आला, परंतु नमो शेतकरीचाच 5वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलेला नाही. आता याचं कारण काय असू शकते याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की आम्हाला पीएम किसानचा 18वा हप्ता आला, नमो शेतकरीचा 5वा हप्ता आला नाही, मग आम्हाला अपात्र केले की काय, आम्हाला आता इथून पुढे पैसे येणार नाही की काय, अशा पद्धतीच्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये शंका चाललेल्या आहेत. त्याचं निराकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला जर तसं जर झालेलं असेल तर तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही, कारण की जसं की पीएम नमो शेतकरीच्या चौथ्या हप्त्यासाठी झालेलं होतं, चौथा हप्ता शासनाच्या माध्यमातून 21 ऑगस्ट 2024 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला, परंतु काही शेतकऱ्यांना तो हप्ता 22ला आला, काहीला 23ला आला. म्हणजे तो हप्ता शासनाच्या माध्यमातून टाकल्याच्या नंतर 5-5, 6-6 किंवा 10-10 दिवसानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला. याचं कारण काय असू शकतं की काही बँका जिल्ह्यापुरत्या मर्यादित असतात, ज्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका असेल किंवा जी काही इतर बँका आहेत त्या बँका जिल्ह्यापुरत्या मर्यादित असतात किंवा त्यांचं नेटवर्क जास्त नसतं आणि ज्या बँकाचं नेटवर्क जास्त असतं त्यांना काही प्रॉब्लेम येत नसतं, ज्यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, युनियन बँक ऑफ इंडिया असेल, याचबरोबर बँक ऑफ इंडिया असेल, HDFC bank असेल, पंजाब नॅशनल बँक असेल, इतर बँकाचं नेटवर्क जरा जरा फास्ट आहे, त्यामुळे त्यांचं पेमेंट शासनाचं कोणतं जरी आलं तर लवकर येतं. परंतु आता मलाच कळत नाही की एवढं उशिरा का शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचेच पैसे का येत आहेत, पीएम किसानचे तर झटपट पैसे येत आहेत, परंतु नमो शेतकरीचेच पैसे यायला उशीर लागतो. तसं जर मित्रांनो तुम्हाला जर पीएम किसानचा 18वा हप्ता आलेला असेल, परंतु नमो शेतकरीचाच मागलचा जे काही वितरित झालेला 5वा हप्ता आहे तो जर तुमच्या खात्यामध्ये क्रेडिट झाला नसेल किंवा जमा झालेला नसेल तर तुम्हाला काळजी करायची गरज नाही, चिंता करायची गरज नाही. तुम्ही फक्त निश्चिंत राहा, येणाऱ्या 2 दिवसामध्ये तेही तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील किंवा या 15 दिवसामध्ये येतील, काही त्याचं काही टेन्शन नाही. ते पैसे ट्रान्सफर झालेले पैसे कुठेही जात नसतात, ते येऊन जातात, त्याचा काही प्रॉब्लेम नाही, त्याचा काही वादही नाही. तर मित्रांनो, आता तुम्हाला मी याच्या अगोदर भरपूर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला 3 गोष्टी सांगण्यात आलेलं होतं की तुम्ही त्या 3 गोष्टी करा तर तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार. वेळोवेळी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत होतो, भरपूर शेतकरी लक्ष देत नव्हते, परंतु आता पुन्हा एकदा याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये पाहायला गेलं तर लँड सीडिंगचा प्रॉब्लेम महत्त्वाचा आहे, आधार सीडिंगचा प्रॉब्लेम महत्त्वाचा आहे, याचबरोबर EKYCचा सुद्धा प्रॉब्लेम तितकाच गरजेचा आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर pmkisan.government.in या संकेतस्थळावरती तुमचा रजिस्ट्रेशन नंबर किंवा तुमचा आधार नंबर, OTP verification करून ते तुम्ही पाहू शकता. जर तुम्ही लँड सीडिंगचा प्रॉब्लेम येस असेल, तिन्ही जर प्रॉब्लेम येस असतील तर तुम्हाला कोणतंही काम करायची गरज नाही किंवा इथून पुढचा व्हिडिओ नाही पाहिला तरी काही प्रॉब्लेम नाही. परंतु तुमचा त्याच्या तिन्हीपैकी एक जरी नो असेल, त्याच्यामध्ये लँडचा प्रॉब्लेम म्हणजे जमीन नावावर असणे किंवा नसणे, जमीन नावावर असून सुद्धा काही शेतकऱ्यांचा नो दाखवत आहे, ते जर तुम्हाला दुरुस्त करायचं असेल जवळचे तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय किंवा तुमचं तालुका कृषी अधिकारी कार्यालय या ठिकाणी भेट देऊन तुमची सातबारा होल्डिंग देऊन तुम्ही त्या ठिकाणी ते भेट देऊन दुरुस्त करू शकता, यस करू शकता. आता भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की दादा आम्ही हे करून भरपूर एक महिना झाला नोच दाखवत आहे, यस दाखवतच नाही. मग तुम्ही पुन्हा पुन्हा तिथे त्या ठिकाणी त्यांना कळकळीची विनंती करून सांगायची की सर आमचं दुरुस्त झालं नाही, करून टाका, कारण त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, तिथंच जावं लागणार आहे, दुसरीकडे कुठेही तो प्रॉब्लेम दुरुस्त होत नाही. परंतु eKYC जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तुमच्या मोबाईलवरून सुद्धा पीएम किसानची KYC करू शकता. याचबरोबर तुमच्या जवळचं CSC सेवा केंद्र तिथं सुद्धा जाऊन तुम्ही eKYC करू शकता. आता eKYCचा प्रॉब्लेम खूप महत्त्वाचा आहे. भरपूर शेतकरी म्हणतात की दादा आम्ही पीएम किसानची KYC केलेली आहे म्हणून पीएम किसानचा 18वा हप्ता आला, परंतु आम्ही नमो शेतकरीची KYC केली ना त्यामुळे नमो शेतकरीचा हप्ता आला नाही की काय असं वाटतंय आम्हाला, काय आहे उत्तर याच्यावरती? तर त्या शेतकऱ्यांना सांगतो की पीएम किसानचेच लाभार्थी नमो शेतकरी योजनेकरिता पात्र केले, त्यामुळे तुम्ही जर पीएम किसानची KYC केलेली असेल तर तुम्हाला नमो शेतकरीसाठी KYC करायची काहीच गरज नाही. तुम्ही एकदा स्पष्टपणे मी तुम्हाला सांगणार आहे, यामुळे तुम्हाला काही चिंता करण्याची गरज नाही. परंतु आता आधार सीडिंगचा प्रॉब्लेम असेल, तुमच्या आधारला बँक खातं लिंक नसेल तर तुम्हाला नमो शेतकरीचा सुद्धा हप्ता येणार नाही, पीएम किसानचा सुद्धा हप्ता येणार किंवा येणार नाही, किंवा शासनाचा कोणता तुम्हाला पेमेंट येणार नाही, नुकसान भरपाई असेल, पीक विमा असेल किंवा कोणता सरकारचा पेमेंट येणार नाही, कारण की एक आधार एक लाभार्थी अशा पद्धतीने सरकारच्या माध्यमातून चालवण्यात आलेली मोहीम अशा पद्धतीने आहे. म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त ओरिजिनल लाभार्थ्याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणताही लाभार्थी त्याचे पैसे खाऊ शकणार नाही किंवा वंचितही कोणी राहणार नाही, अशा प्रकारचं आधार सीडिंगचं काम आहे. तुमच्या आधारला अद्यापर्यंत बँक खातं लिंक नसेल तर तुमच्या बँकेत जाऊन करून टाका किंवा इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडा, 24 तासामध्ये ती आधारला लिंक होतं. त्यामुळे कोणत्याही शासनाचं पेमेंट असतं DBTने येणारं ते लवकरात लवकर फास्ट येतं. तर मित्रांनो एवढ्याच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या 19व्या हप्त्यासंदर्भात नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्यासंदर्भात आणि पीएम किसानच्या 19व्या हप्त्यासंदर्भात डिटेलमध्ये माहिती. या दोन्ही हप्ते येणार नाहीत, अद्यापर्यंत सरकारच्या माध्यमातून कोणताही निर्णय घेण्यात आला नाही. जर निर्णय झाला तर मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.